नमस्कार, अभ्यासनगरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. प्राथमिक जी शिक्षकांची बिंदू नामावली निश्चित, तेरा तीनशे तेरा जागा रिक्त, उर्दू माध्यमांचाही एकशे सात माध्यमांनाही एकशे सात पदे. अमरावती जिल्ह्याची इथे दिलेली आहे बघा बिंदू नामावली. प्राथमिक शिक्षकांची मंजूर व रिक्त पदे किती आहेत बघा. बघा माध्यम मंजूर पदे, कार्यरत पदे आणि रिक्त पदे दिलेले आहेत. तर मराठी माध्यमांचे तीनशे तेरा पदे रिक्त आहेत अमरावतीमध्ये, उर्दूचे एकशे सात आहेत. मग त्यामध्ये कास्ट वाईज दिलेले आहेत का, तर बघूया आपण. अमरावती जिल्ह्याची जी काय आहे ती बघा. बिंदू नामावली नियमानुसार विभागीय आयुक्त कार्यालयातील मागासवर्गीय कक्षाकडे शिक्कामोर्तब केले आहे. विद्यार्थी संख्येनुसार जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाकडे मराठी माध्यमांच्या चार हजार पाचशे प अठ्ठावन्न जागा मंजूर आहेत. त्यातील चार हजार पाचशे पंचेचाळीस जण कार्यरत आहेत. तर आता तीनशे तेरा शिक्षकांच्या मेळघाटात या पेसा क्षेत्रात जागा रिक्त आहेत. यामध्ये तर उर्दू माध्यमांचे सहाशे चार मंजूर आहेत, त्यापैकी चारशे सत्त्याण्णव शिक्षक कार्यरत आहेत आणि जागा गैर आदिवासी भागातील म्हणजे नॉन आदिवासी एकशे सात शिक्षकांची रिक्त पदे आहेत उर्दूचे. विशेष म्हणजे रोस्टर नसल्याने आंतरजिल्हा बदली जिल्ह्यात येऊ इच्छिणाऱ्या अनेकांना यापूर्वी बिंदू नामावलीची अडचण व्हायची. तर बघा, सात डिसेंबर रोजी उर्दू माध्यमांची बिंदू नामावली जी आहे ती पूर्ण झालेली आहे बघा. तर बघा, अतिरिक्तची चर्चा थांबणार. मागील काही वर्षात जिपच्या शाळांतील विद्यार्थी संख्या घटत चालली आहे, तर काही ठिकाणी त्यात वाढही होत आहे. मात्र विद्यार्थी घटल्याने शिक्षक अतिरिक्त ठरण्याची चर्चा होती. मात्र रोस्टरनंतर जागा रिक्त राहत नसल्याने समोर आलेली ही चर्चा आता थांबणार आहे. शिवाय शासनाला भरती प्रक्रिया अथवा व इतर बाबींसाठी बिंदू नामावली असल्याची असल्याने माहिती उपयुक्त ठरणार आहे. ज्या जे पण कोणी सांगतात की बिंदू नामावली अपूर्ण आहे, ती आता अतिरिक्तची चर्चा थांबणार आहे आणि लवकरात लवकर आपल्याला जाहिराती या दिसणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.